वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये. त्याला
माननीय सभागृह नेते बोला.
सभापती महोदय, अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. एस पीनी सांगितलं, पण मी एस पीलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्याचाही व्हायरल झाला, त्याच्या बाबतीमध्ये पण फाशीची शिक्षा त्याच्यामध्ये देखील भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मीक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे. वाल्मीक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये. त्याला पूर्ण कटक कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे. या संदर्भातली देखील कारवाई होईल.
माझ्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे, मी ती गृह विभागाकडे पाठवतो. आपले दोन्ही सदस्य शशिकांत शिंदे साहेब आणि सदाभाऊ खोत बोललेत. माननीय सभागृह नेत्यांनी देखील सांगितलेले अतिशय गंभीर असा प्रकार आहे, त्याबद्दल शासनाने कठोर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये उचित कारवाई करावी.